बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. देशाच्या 18व्या लोकसभा निवडणुकांची घोषणा कधी होणार याबद्दलची उत्कंठा लागली होती. अशावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आज प्राथमिक माहिती जाहीर झाली. शनिवार 16 मार्च रोजी दुपारी 3 वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची बैठक आणि पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे शनिवारी लोकसभा निवडणुकीची अधिसूचना जारी होईल आणि आचारसंहिता लागू होईल असं स्पष्ट झालंय. त्यामुळे राजकीय घडामोडींना अधिक वेग येणार आहे.
सत्ताधारी आणि विरोधी पक्षासह सर्व देशवासियांना 18व्या लोकसभा निवडणुकीची प्रतीक्षा लागून राहिली आहे. केंद्रातील सत्ताधारी भारतीय जनता पक्षानं तर गेले वर्षभर निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी सुरू केली आहे. तर इंडिया आघाडीचं अस्तित्व कितपत असणार याबाबतही चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आज लोकसभा निवडणुकीचे स्पष्ट संकेत मिळाले. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शनिवार 16 मार्च रोजी दुपारी 3 वाजता निवडणुकीची अधिकृत घोषणा होईल. सन 2019च्या लोकसभा निवडणुकीप्रमाणेच 5 ते 7 टप्प्यात यंदाची लोकसभेची निवडणूक असेल. एकूण 543 जागांसाठी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत 400पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं उद्दिष्ट भाजपनं ठेवलंय. सन 2019च्या निवडणुकीत एकट्या भाजपनं 303 जागा जिंकल्या आहेत. यावेळी देशातील वाढीव 2 कोटी नवमतदारांसह सुमारे 97 कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावतील. यावेळी लोकसभेच्या निवडणुकीत भाजप प्रणित एनडीए विरुद्ध काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीत थेट सामना होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं शनिवारी लोकसभा निवडणुकीची घोषणा केल्यानंतर तातडीनं आचारसंहिता लागू होणार आहे. तर उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर होऊन राजकीय घडामोडींना वेग येणार आहे.